आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील महंमद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स आजरा यांच्या वतीने दरवर्षी 2024ची हज यात्रा झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातून पहिली 120 मुस्लिम बांधवांची आज उमर यात्रेला रवानगी झाली. येणाऱ्या 2 महिन्यांमध्ये हज यात्रेला 500हून अधिक नागरिक मोठ्या संख्येने जाणार आहेत. आज पहिली मुस्लिम बांधव उमरा येथे मुंबईतून सौदीकडे रवाना होणार आहेत. या सर्वांना उमरा यात्रेला रवाना करण्यासाठी त्यांचा परिवार मोठ्या संख्येने मंगलमूर्ती चित्रमंदिरजवळ असणाऱ्या विक्रमनगर रोडजवळ मुहम्मद अली टूर्स अँड ट्रॅव्हल्स येथे मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील मुस्लिम बांधवांसाठी कायम अग्रेसर असणाऱ्या मुहम्मद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या वतीने दरवर्षी हज यात्रेसाठी तसेच उमरा यात्रेसाठी हजारो नागरिक पाठवले जातात. 2024 उमरा यात्रेसाठी महंमद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स आजरा यांच्या वतीने आज पहिली 120 लोकांची मक्का मदिना सौदी येथे रवानगी करण्यात आली. या यात्रेसाठी शहरातील मंगलमूर्ती चित्रमंदिर येथे असणाऱ्या विक्रमनगर रोडवर मुहम्मद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स येथून सोडण्यात आलं. यावेळी 120 मुस्लिम बांधवांना सौदी अरेबियाकडे रवाना करण्यात आलं. येणाऱ्या 2 महिन्यांमध्ये 500 मुस्लिम बांधव सौदी अरेबियाला जाणार आहेत. तसेच दुसरा टप्पा 18 व 23 जुलै तसेच टप्प्याटप्प्याने या हज यात्रेसाठी शहरातील मुस्लिम बांधवांना अतिशय अल्प दरामध्ये पाठवण्यात येतं. महंमद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स आजरा यांच्या वतीने दरवर्षी या यात्रेला हजारो नागरिक पाठवले जातात. अतिशय योग्य नियोजन या मोहम्मद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून केलं जातं. त्यामुळे हजारो नागरिक मक्का मदिना येथे दर्शन घेऊन सुखरूप घरी परततात. त्यामुळे मोहम्मद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्सवर मुस्लिम बांधवांचा विश्वास आहे. त्यामुळे यावर्षीसुद्धा कमीत कमी 2000 मुस्लिम बांधव, त्यापेक्षा जास्त जाण्याची तयारी सध्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून करण्यात आली.
आज शहरातील 120 लोकांची पहिली टीम मक्का मदिनाला रवाना झाली. त्यांचा परिवार त्यांना सोडण्यासाठी मोठ्या संख्येने आला होता. काही जणांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते. यावेळी शहरातील मुस्लिम बांधव व त्यांचा परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. महंमद वली टूर्स अँड ट्रॅव्हल्स, हाजी अकबर मोमीन, हाफिज शोएब मुल्ला, हाफिज फिरोज बागवान आदी जण उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.